sindhudurg जिल्ह्यात भाजपा आणि शिंदे शिवसेना यांच्यात युती कधी होणार ही एकच चर्चा सध्या चर्चिली जात आहे. त्यातच शिवसेना आमदार दीपक केसरकर यांनी आज सायंकाळी ओरोस येथील भाजपा जिल्हा कार्यालयात दाखल होत पालकमंत्री तथा भाजपा निवडणूक प्रभारी नितेश राणे, निवडणूक प्रमुख माजी आमदार प्रमोद जठार यांची भेट घेतली. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी उपस्थित होते. सिंधुदुर्ग जिल्ह्यात नगर परिषद आणि जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत भाजपा शिवसेना युतीबाबत वाटाघाटी अंतिम टप्प्यात आहेत. या अनुषंगाने दीपक केसरकर यांनी भाजपा जिल्हा कार्यालयात जाऊन पालकमंत्री नितेश राणे यांच्यासह भाजपा पदाधिकाऱ्यांच्या घेतलेल्या भेटीला अत्यंत महत्त्व आहे. सावंतवाडी येथे आमदार केसरकर यांच्या निवासस्थानी भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांनी भाजपाच्या वतीने मंगळवारी 11 नोव्हेंबर रोजी युतीबाबत चर्चा केली होती. त्यानंतर लागलीच दुसऱ्या दिवशी आमदार दीपक केसरकर यांनी ओरोस येथे भाजपा जिल्हा कार्यालयात जात पालकमंत्री नितेश राणे, प्रमोद जठार यांच्या घेतलेल्या भेटीमुळे शिवसेना आणि भाजपा युतीच्या घडामोडींना वेग आला आहे. शिवसेना भाजपा युतीबाबत येत्या 2 दिवसात अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.